ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑपरेशन सिंदूर संपलेले नसताना पाकिस्तान बरोबर क्रिकेट सामने कसे काय लढवताय? संजय राऊत. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याविषयी बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले, हिंदुस्थानचे महान राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी पंतप्रधान, त्यांना असं वाटतं की त्यांच्यासारखा राष्ट्रभक्त जन्मलाच नाही. त्यांनी काल त्यांच्या सरकारने एशिया चषक क्रिकेट सामने खास करून पाकिस्तान बरोबर खेळण्यास हिरवा कंदील दाखवला. हा प्रकार धक्कादायक आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग यांच्या राष्ट्रभक्तीचा आणि हिंदुत्वाचा मुखवटा ओरबडून काढण्याचा निकाल काल त्यांनी घेतला. पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळण्याची जी काय आपल्याला खुमखुमी आहे किंवा खाज आहे, त्यासाठी आपण पहलगाममध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना विचारलात का? त्यांच्या भावना समजून घेतल्यात का? ऑपरेशन सिंदूर अद्याप संपलेलं नाही असं मोदी आणि संरक्षण मंत्री म्हणत आहेत. मग ऑपरेशन सिंदूर संपलेलं नसताना ज्या देशाविरुद्ध तुम्ही युद्ध पुकारलेलं आहे त्या देशाबरोबर क्रिकेट खेळायचं आहे, हा अत्यंत धक्कादायक आणि बेशरमपणाचा प्रकार आहे. आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. उद्धव ठाकरे आणि संपूर्ण शिवसेना आदित्य ठाकरे यांनी सुद्धा त्याचं स्पष्ट आणि परखड मत मांडलेलं आहे, असं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
महान राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी पंतप्रधान, यांना असं वाटतं की त्यांच्यासारखा राष्ट्रभक्त या देशात जन्मालाच आला नाही, त्यांनी काल त्यांच्या मंत्रालयाने म्हणजे त्यांच्या सरकारनं एशिया चषक क्रिकेट सामने आणि खास करून पाकिस्तान बरोबर खेळण्यास हिरवा कंदील दाखवला, ग्रीन सिग्नल दाखवला भारताच्या क्रीडा मंत्रालयानं आणि खास करून प्रधानमंत्र्यांनी. हा धक्कादायक आहे प्रकार. नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शाह असतील, <coughs> संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, यांच्या राष्ट्रभक्तीचा आणि हिंदुत्वाचा मुखवटा ओरबडून काढणारा कालचा निर्णय त्यांनी घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू शकता. मी प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारला, पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याची जी काय आपल्याला खुमखुमी आहे किंवा खाज आहे, त्यासाठी आपण पहलगाममध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना विचारलं का? त्यांच्या भावना समजून घेतल्यात का? आणि असं आपली कोणती मजबुरी आहे की तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार आहात? एका बाजूला तुम्ही असं म्हणताय की पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही. पाकिस्तानला जे पाणी आपण देतो सिंधू नदीचं, ते आम्ही अडवू, पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही असं आपण म्हणताय. मग क्रिकेट आणि रक्त एकत्र कसं जाईल? याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. हा निर्लज्जपणा आहे. हे जर दुसरं कोणाचं सरकार असतं आणि हा निर्णय घेतला असता तर नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे वगैरे लोकांनी संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन उभं केलं असतं. पण प्रधानमंत्र्यांनी